नमस्कार, मी Dr. Archana, homeopathic consultant. Kidney हा आपल्या शरीरातील महत्त्वाचा अवयव असून रक्ताचे फिल्ट्रेशन करण्याचे कार्य करते. किडनी स्टोन म्हणजेच मुतखडा याचा आणि आपल्या इमोशन्सचा कसा संबंध आहे, हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. रक्तामध्ये असलेले सोडियम, कॅल्शियम व इतर खनिजे यांचे किडनीमध्ये फिल्ट्रेशन होऊन रक्तशुद्धीकरणाचे कार्य केले जाते. परंतु या घटकांचे जेव्हा रक्तातील प्रमाण वाढते, त्यामध्ये काही प्रमाणात ही घटक किडनीमध्ये तशीच साठून राहतात, पूर्णपणे फिल्ट्रेशन होत नाही आणि कालांतराने याचेच स्टोनमध्ये रूपांतर होते. याचाच अर्थ असा की जे घटक शरीरातून बाहेर पडायला पाहिजेत ते शरीरात तसेच साठून राहतात, म्हणजेच एक्सक्रिशन नीट होत नाही. तसेच मनाचेही असते. मनातून सुद्धा ज्या निगेटिव्ह इमोशन्स म्हणजेच ज्या विचाराने आपल्याला त्रास होतो त्या बाहेर पडणे गरजेचे आहे. म्हणजेच मनातून सुद्धा एक्सक्रिशन व्हायला पाहिजे, परंतु तसे होताना दिसत नाही. Any emotion in excess will turns toward disease. Sometimes a patient may land into a major or any critical pathology. यामध्ये सर्वात कॉमन कारण आहे सप्रेस्ड ऑर हिडन अँगर. राग हा कोणावरही असू शकतो. काही सिच्युएशनमध्ये आपल्याला स्वतःचा सुद्धा खूप राग येतो. तसेच आपली भावंड, आई, क्लोज फ्रेंड्स यांच्यावर सुद्धा राग असू शकतो. काही केसेसमध्ये आपल्या लाईफ पार्टनरवर राग असतो, पण वर्क प्लेस असेल तर बॉस सुद्धा रागाचं कारण असू शकतं. कारण बॉसचे पटत नसेल तरी आपण त्यांच्या पुढे बोलू शकत नाही आहे. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला ऍडजस्ट करून घ्यावं लागतं. काही केसेसमध्ये वारंवार क्रिटिसिझमला सामोरे जावे लागत असेल तरी सुद्धा मनात राग राहू शकतो. परंतु वर दिलेली कारणे ही काही रूल नाहीत, पण बऱ्याच पेशंटमध्ये हीच इमोशनल रिझन दिसून येतात. अचूक होमिओपॅथिक मेडिसिन हे पेशंटच्या पर्सनॅलिटीचा अभ्यास करूनच सिलेक्ट केल्या जाते आणि तेव्हाच पेशंटला पूर्ण बरं करता येते. So stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.